नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञान या विषयामधील घटक मानवी दात, उपघटक दातांचे प्रकार व त्यांची कार्य याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. दात, टीथ. अन्नपचनाची सुरुवात मुखातील दातांच्या कार्यापासून होते. दातांचे मुख्यत्वे पटाशीचे, सुळे, दाढा, उपदाढा असे प्रकार असून प्रत्येकाचे कार्य वैशिष्ट्यपूर्ण असे आहे. प्रत्येक दातावर एनॅमल या कठीण पदार्थाचे आवरण असते. एनॅमल हे कॅल्शियमच्या क्षारापासून बनलेले असते. लाळेमध्ये टायलिन, अमायलेज नावाचे विकर असते. यामुळे स्टार्चचे म्हणजे पिष्टमय पदार्थाचे रूपांतर माल्टोज या शर्करेत होते. बाजूच्या आकृत्यामध्ये दात आणि दातांचे प्रकार पहा. तोंडात दातांचे प्रकार. पृष्ठवंशीय प्राण्यांमधील दात रचना आणि प्रमाणानुसार भिन्न असतात. या दात व्यवस्था एक अद्वितीय सूत्र वापरून व्यक्त केल्या जातात, ज्याला दंत सूत्र म्हणून ओळखले जाते, जे अपूर्णांकामध्ये व्यक्त केले जाते. मुलांच्या तोंडातील दातांचे प्रकार प्रौढांपेक्षा वेगळे असतात. बहुतेक मुलांना 20 मुख्य दात असतात, जे 4 महिने ते 6 वर्ष वयोगटातील दिसतात. हे लहान मुलांचे दात आहेत जे कायमचे प्रौढ दात तयार करण्यासाठी बाहेर पडतात. सरासरी प्रौढ व्यक्तीला 32 कायमस्वरूपी दात असतात. तथापि काही व्यक्ती गहाळ दात घेऊन जन्माला येतात, ज्यांना हायपोडोंटिया म्हणतात, आणि काहींना अतिरिक्त दात असतात, ज्याला सुपरन्युमेरी म्हणतात. मानवी शरीरातील सर्वात शक्तिशाली घटकांपैकी दात आहेत. त्यात प्रामुख्याने प्रथिन कोलेजन आणि खनिजे कॅल्शियम असतात. मानवी दातांचे प्रकार. वयानुसार व्यक्तीच्या दातांची संख्या आणि दातांचे प्रकार बदलतात. लोकांचे आयुष्यभर दातांचे दोन संच असतात, प्राथमिक किंवा बाळाचे दात आणि कायमचे किंवा प्रौढ दात. मानवामध्ये अनेक प्रकारचे दात आहेत जे कापणे, फाडणे, कातरणे, पिसणे आणि चुरगळणे यासारख्या क्रिया करतात.
दात मुलामा चढवणे, डेंटिन, लगदा आणि सिमेंटसह अनेक स्तरांनी बनलेले असतात. दाताची बाह्य पृष्ठभाग शरीरातील सर्वात कठीण सामग्री असलेल्या मुलामा चढवणे बनलेली असते. डेंटिन, जो मुलामा चढवण्यापेक्षा मऊ असतो, हा दुसरा थर आहे आणि लगदा, ज्यामध्ये नसा आणि रक्तवाहिन्या असतात, हा दाताच्या आतला सर्वात खोल थर आहे. सिमेंट दाताच्या मुळावर आणि हिरड्याच्या मागे आढळते. जबड्याचे स्नायू दातांना शक्ती देतात, तर लाळ ग्रंथीमध्ये स्रावित लाळ त्यांना वंगण घालते. दाताचे प्रकार काय आहेत? असंख्य प्रकारचे दात आहेत आणि प्रत्येक प्रकार एक विशिष्ट भूमिका पार पाडतो. दात आकारात भिन्न असतात, कारण प्रत्येक दातामध्ये चर्वण, च्युईंग आणि शेवटी पचन दरम्यान विशिष्ट कार्य असते. माणसाला चार प्रकारचे कायमचे दात असतात. 1. इन्सिझर, पटाशीचे चपटे दात. माणसांना 8 इन्सिझर असतात, 4 वरच्या जबड्यात आणि 4 खालच्या जबड्यात. 2. कॅनाइन्स, सुळे दात. बहुसंख्य लोकांमध्ये 4 असतात, प्रत्येक चतुर्भुजात एक, वरच्या उजव्या, वरच्या डावीकडे, खालचा उजवा, खालचा डावीकडे. 3. प्रीमोलर्स, उपदाढा. माणसांना 8 प्रीमोलर दात असतात, 2 जबड्याच्या बाजूला असतात. 4. मोलर्स, दाढा. मानवामध्ये एकूण 12 दाढा असतात, प्रत्येक जबड्यात 6. जबड्याच्या पुढील भागात सुतारकामातील पटाशीसारखे चपटे दात इन्सिझर असून ते अन्न तोडण्यासाठी वापरले जातात. या दातांच्या शेजारी थोड्या मागील बाजूस टोकदार सुळे कॅनिनेस असतात. अन्नावरील कठीण आवरण सोलून काढण्यासाठी याचा वापर होतो. सुळ्याच्या मागे उपदाढा प्रीमोलर्स आणि दाढा मोलर्स असतात. त्यांचे पृष्ठभाग सपाट असतात. त्यांचा वापर अन्नाचे चर्वण करण्यासाठी होतो. या क्रियेत कठीण अन्न फोडून व चावून अन्न बारीक केले जाते. इन्सिजर पटाशीसारखे चपटे दात. कार्य. प्रत्येक इन्सिजरला एक पातळ किनार असते, जी अन्न कापण्यास मदत करते. इन्सिजर्स तुमच्या तोंडातील सर्वात स्पष्ट दात आहेत. बहुसंख्य व्यक्तींच्या वरच्या जबड्यात चार आणि खालच्या जबड्यात चार इन्सिजर असतात. हे तुमचे पुढचे दोन दात तसेच त्यांच्या दोन्ही बाजूंचे दात आहेत. या दातांना कडा असतात आणि ते अन्नाचे छोटे आटोपशीर तुकडे करण्यासाठी डिझाइन केलेले असतात. सुळ्या दातांचे कार्य. हे दात कुत्र्याच्या दातांच्या साम्यामुळे त्याचे नाव प्राप्त करतात. त्यांच्याकडे इतर प्रकारच्या दातांपेक्षा जास्त गुण आहेत. यांना कधीकधी कस्पिड म्हणून ओळखले जाते. मांस आणि कुरकुरीत भाज्या यासारखे जेवण फोडण्यात हे दात मदत करतात. तुमच्या डोळ्याच्या अगदी खाली असलेल्या दातांना कधीकधी डोळ्याचे दात म्हणून संबोधले जाते. मानवाच्या वरच्या आणि खालच्या दोन्ही जबड्यामध्ये हे असतात. प्रीमोलर दातांचे कार्य. प्रीमोलार सामान्यतः विकसपिड्स म्हणून ओळखले जाते. ते सुळ्यामागे ठेवलेले असतात. ते दात आहेत जे तुमच्या सुळ्यामध्ये आणि तुमच्या दाढीमध्ये तुमच्या जबड्याच्या मागचे दात बसतात. प्रीमोलर दात कॅनाइन्स आणि मोलर्सची वैशिष्ट्ये एकत्र करतात. हे अन्न फाडणे, चिरडणे आणि लहान तुकडे करणे यात मदत करतात. मोलार दातांचे कार्य. बहुसंख्य प्रौढांना 12 दाढीचे दात असतात. प्रत्येक चतुर्थांशात तीन दाढीचे दात तुमच्या तोंडाच्या मागच्या बाजूला असतात. यात एक मोठा, सपाट चावणारा पृष्ठभाग आहे जो अन्न ओसण्यासाठी आदर्श आहे. मोलर्स हे तुमचे प्राथमिक खाणारे दात असल्यामुळे ते अन्न चुरगळण्यासाठी आणि पिसण्यासाठी उपयुक्त आहेत. तुमचे बहुतेक चघळणे अंदाजे 90% येथेच होते. अक्कलदाढ. हे दात मोलार दात म्हणून वर्गीकृत आहेत, त्यामुळे तुम्ही तुमचे अक्कल दात काढले असतील किंवा त्याच्याशिवाय जन्माला आले असतील. तुमच्याकडे एकूण 8 दाढा आहेत. अक्कल दात, ज्याला थर्ड मोलर्स देखील म्हणतात, हे 17 ते 25 वयोगटातील दिसतात. दात आकृती. दात दोन प्राथमिक रचनांनी बनलेला असतो: मुकुट आणि मूळ. मुकुट. तुमच्या हिरड्यावरील तुमच्या दाताचे मुकुट क्षेत्र हा लोकांना दिसणारा भाग आहे. तुमचा दंत मुकुट मुलामा चढवणे एक मजबूत संरक्षणात्मक पदार्थाने झाकलेला आहे. मूळ. हा तुमच्या दातांचा घटक आहे जो तुमच्या जबड्याला जोडलेला असतो, कारण तुमच्या हिरड्या त्यावर झाकून ठेवतात. तुम्हाला मूळ दिसत नाही. रूट तुमचे दात पीरियाडॉन्टल कार्टिलेजशी जोडते. हे नाजूक संयोजी ऊतक आहे जे आपल्या दाताच्या सॉकेटला रेषा लावते. दंतसूत्र. प्रीमोलर्स व 6 दाढा असे एकूण 16 दात असतात. या दंतपंक्तीमध्ये पटाशीचे दात आय, सुळे सी, उपदाढा पी आणि दाढा एम यांच्या संख्या ICPM या क्रमाने मांडल्या तर दुधाचे दात 2 बाय 2, 1 बाय 1, 0 बाय 0, 2 बाय 2 व कायमच्या दाताचे 2 बाय 2, 1 बाय 1, 2 बाय 2, 3 बाय 3 असे दंतसूत्र मिळते. हे दंतसूत्र दोन्ही जबड्यातील उजव्या कोणत्याही एका बाजूच्या दातांची रचना दाखवते. सर्व सस्तन प्राण्यांचे वर्गीकरण दंतसूत्रावरून केलेले असल्याने वर्गीकरण विज्ञानात दंतसूत्र महत्त्वाचे ठरले आहे.
दातांचे प्रमुख प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. 1. पटाशीचे दात, इन्सिजर. 2. सुळे दात, कॅनाइन. 3. दाढा, प्रीमोलार. 4. उपदाढा, मोलार. हे बाजूच्या आकृतीमध्ये दिसत आहेत, ते पहा. साधारणपणे दाताचा वरील भाग जो दिसतो त्याला क्राऊन म्हणतात. त्यामध्ये पांढरा भाग इनॅमल, त्याच्या आतला भाग डेंटिन, त्याच्या खालील गम म्हणजे हिरड्या, त्याच्या आत पल्प आणि खालचा भाग रूट. रूटमध्ये पल्प, रूट कॅनल आणि बोन असे दिसत आहे. आपल्या दातांचे स्तर काय आहेत? मानव आयुष्यभर अन्न सेवन करतो. परिणामी अनेक वर्षे चघळण्याचा सामना करण्यासाठी दात अत्यंत मजबूत आणि घट्ट जोडलेले असले पाहिजेत. इनॅमल लेयर दाताच्या पांढऱ्या उघड्या भागाचे रक्षण करते. हा शरीराचा सर्वात टिकाऊ पदार्थ आहे. तुमचे दात चार प्रमुख थरांनी बनलेले आहेत. मुलामा चढवणे हे दातांचे संरक्षणात्मक बाह्य आवरण आहे. डेंटिन तुमच्या मुलामा चढवण्याच्या अगदी खालील डेंटिनचा एक थर असतो. जेव्हा हरवलेल्या मुलामा चढवणे डेंटिनला उघड करते, तेव्हा पोकळी निर्माण होण्याची शक्यता असते. सिमेंट. सिमेंट तुमच्या दातांच्या मुळाचे रक्षण करते. हे तुमच्या जबड्यात तुमचे दात योग्यरित्या अँकर करण्यास मदत करते. दातांचा लगदा. तुमच्या दातांच्या सर्वात आतील थराला लगदा म्हणतात. हे नसा, रक्तवाहिन्या आणि संयोजी ऊतकांनी बनलेले आहे. साधारणपणे खालच्या जबड्यामध्ये central incisor, lateral incisor, canine, premolar, molar आणि विजडम अशा प्रकारचे जबड्यामध्ये दात दिसतात. याच पद्धतीने वरच्या जबड्यामध्ये ही दात असतात. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.